नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिल राज मुलगे, राहणार मुलगे मळा, बार्शी, जिल्हा सोलापूर. दिनांक अठरा ऑगस्टचा हवामान अंदाज, उद्या सकाळपर्यंतचा हवामान अंदाज. आज एक कमी दाबाचे क्षेत्र दक्षिण गुजरातमध्ये असून दुसरे जास्त दाबाचे अर्थात डीप डिप्रेशन बंगालच्या उपसागरात ओरिसा किनारपट्टीजवळ असून ते आज दुपारनंतर ओरिसा किनारपट्टी भागातून ओरिसा राज्यात येईल. या दोन्हीच्या प्रभावामुळे राज्यात बऱ्याच जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता असून बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टी होऊ शकते. त्यामुळे नदी, नाले, ओढे यांना पूर येण्याची शक्यता असून यापासून आपण सर्वांनी सतर्क राहावे. सध्यासुद्धा बऱ्याच ठिकाणी नदी, नाले, ओढे यांना पूर आला असून यामध्ये अजून वाढ होऊ शकते. मी दिनांक पंधरा ऑगस्ट रोजीच्या अंदाजात आपणाला अतिवृष्टी सदृश्य पाऊस पडण्याचे संभाव्य जिल्हे सांगितलेले आहेत. त्या जिल्ह्यातील सर्वांनी दिनांक एकवीस ऑगस्टपर्यंत सतर्क राहावे. तसेच आज मुंबई व उपनगरात, पालघर, डहाणू, नाशिक जिल्ह्याचा दक्षिण व पश्चिम भाग, तसेच पुणे पुणे सातारा, कोल्हापूर यांच्या घाटमाथ्यावर, तसेच कोकणातील सर्व जिल्ह्यात, तसेच अहिल्यानगर, अमरावती, वाशिम, अकोला, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा, हिंगोली, नांदेड, लातूर तसेच परभणी जिल्ह्याचा पूर्व भाग, संभाजीनगरचा दक्षिण भाग, सोलापूर जिल्ह्याचा उत्तर भाग, धाराशिव, बीड या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. यापैकी काही जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह ढगाच्या गडगडाटासह पाऊस पडण्याची शक्यता राहील. यापैकी नाशिक जिल्ह्याचा दक्षिण व पश्चिम भाग, तसेच मुंबई व उपनगरात, तसेच नांदेड, लातूर, अहिल्यानगर, धाराशिवचा उत्तर भाग, कोकणातील सर्व जिल्ह्यात, तसेच बीड, यवतमाळ या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात अतिवृष्टी होण्याची शक्यता राहील. यापैकी काही ठिकाणी ढगफुटी सदृश्य पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच पुणे, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्याच्या इतर भागात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. सदर या भागात रात्रीपासून पावसाचा जोर वाढणार असून या भागात अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच बुलढाणा जिल्ह्याचा उत्तर व पूर्व भाग, परभणी जिल्ह्याच्या इतर भागात, सोलापूर जिल्ह्याच्या इतर भागात, नाशिक जिल्ह्याच्या इतर भागात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच तसेच नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा जिल्ह्याच्या इतर भागात, तसेच जालना, तसेच संभाजीनगरच्या इतर भागात, तसेच सांगली या दिलेल्या जिल्ह्यात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. बार्शी तालुक्यात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच मी कालच्या अंदाजात दिलेल्या अतिमुसळधार पावसाच्या जिल्ह्यांपैकी बऱ्याच जिल्ह्यात रात्री त्या सांगितल्याप्रमाणे पाऊस पडलेला आहे. नांदेड जिल्ह्यात मुखेड तालुक्यामध्ये ढगफुटी झाली आहे. तसेच मला आत्तापर्यंत मिळालेल्या माहितीनुसार लातूर, बीड, बुलढाणा जिल्ह्यात पाऊस पडला आहे. इतर जिल्ह्याची अजून माहिती मिळालेली नाही. सदर माझा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.